Salim Kutta आणि Sudhakar Badgujar यांच्या पार्टी प्रकरणामध्ये आता नवा ट्विस्ट आलेला आहे. सलीम कुत्तासोबतची पार्टी भाजप पदाधिकाऱ्यांना आयोजित केलेली होती असा गंभीर आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेला आहे. भाजप पदाधिकारी व्यंकटेश मोरेचा फोटो दाखवत संजय राऊत यांनी चौकशीची मागणी केली आहे. तसंच Salim Kutta कुणाच्या सहीवरती पॅरोलवरती बाहेर आला, दोन हजार सोळाला गृहमंत्री पद कुणाकडे होतं असा सवालही राऊतांनी केला आहे. दरम्यान यावर भाजप आमदार नितेश राणेंनीही प्रत्युत्तर दिलंय.
ही जी काय पार्टी, सो कॉल्ड पार्टी आहे, ती भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आयोजित केली होती, हो बरोबर ना? व्यंकटेश काय त्याचं नाव, त्याच्या पार्टीला ह्यांना आमंत्रण दिलं होतं आणि ती पार्टी झाली. मुळात त्या संबंधित गुन्हेगाराला पॅरोल कोणी दिला, कोणी सोडलं, गृहमंत्री कोण होतं त्याची चौकशी करा. जर तो एवढा भयंकर अपराधी होता असं आपण म्हणताय, काय बॉम्बस्फोटातला मला माहीत नाही, तर त्याला तुरुंगाच्या बाहेर सोडण्याची परवानगी कोणत्या गृहमंत्र्याच्या सहीनं झाली? शिवसेनेकडे कधी गृहमंत्री गृह खातं नव्हतं आणि त्याला दोन हजार सोळा साली तर आमच्याकडे सत्ता नव्हती फार. गृह खातं कोणाकडे होतं? गृहमंत्र्याच्या सहीशिवाय बॉम्बस्फोटातल्या आरोपीला अशा प्रकारे पॅरोलवर कोणी सोडतं का? याचा तपास भारतीय जनता पक्षानं करावा.
आम्ही पुरावा दिला, व्हिडिओ दाखवले आणि त्यानंतर आरोप केले. आता ती पार्टी भाजपच्याच पदाधिकाऱ्यांनी बोलवलं, हे फोटोग्राफ दाखवून होणार नाही. मग तुझेही फोटोग्राफ एका डॉक्टर महिलेवर आम्ही दाखवायचे का? आणि मग, मग तुझे आणि तिचे काय संबंध आहेत ह्याबद्दल वेगळी माहिती द्यायला प्रयत्न करायचं का?
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.